नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत माझं छोटंसं किचन. चला तर मग पाहूया. हे माझं छोटंसं फ्रीज. त्यानंतर आपण पाहूया किचन वाटा. हा माझा छोटासा किचन वाटा, उगं छोटासा आहे. आणि त्यानंतर माझ्या किचन वाट्याची छोटीशी खिडकी, जेणेकरून इथं सगळे मी छोट्या छोट्या लागणाऱ्या वस्तू ठेवलेल्या असतात. त्यानंतर हा छोटासा एका कोपऱ्यामध्ये माझा रॅक आहे. रॅकवर दररोज लागणाऱ्या गोष्टी असतात, जेणेकरून प्लेटा, ताट हे सगळं ठेवलेलं असतं. इथं फ्रीज झाल्याच्या नंतर इथं असतं पिण्याचं पाणी आणि थोडासाच एवढाच कोपरा रिकामा असतो. त्यानंतर छान असं माझं देवघर. देवघर पाहूया चला. इथं माझ्या सगळ्यात पहिले देवघरामध्ये स्वामी, त्यानंतर सत्यनारायणाचा फोटो, अन्नपूर्णा, विठ्ठल रुक्माई, हे जे माझ्या सेवेमध्ये जेवढे माझे देव असतात तेवढे माझे देव. त्यानंतर मी ऑप्शन म्हणून छान अशी लाइटिंग लावलेली आहे, ही देवघराची लाइटिंग. आणि छान असा दररोजचा माझा हा दिवस चालू असतो. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझं किचन कसं वाटलं छोटंसं, नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.